नमस्कार. आज Vasai Virar शहर महानगरपालिका एच प्रभागात बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक आणि माजी महिला बालकल्याण समिती सभापती तसेच वरिष्ठ आज सर्व भेटून गेले, मीटिंग करून गेले, कारण काही एरियातील समस्याबद्दल त्यांनी उपायुक्त आणि सहाय्यक आयुक्त यांच्याशी भेटीगाठी घेऊन त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. या सर्व सविस्तर बातमीबद्दल आपल्यासोबत बोलण्यासाठी माजी नगरसेविका माया तळेकर मॅडम, मीना अडसूळ मॅडम आणि भारती ठाकूर मॅडम ह्या आहेत. हे काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. मॅडम, आज तुम्ही कोणते प्रश्न घेऊन इथे आलेले?
तसे तर आम्ही नेहमी येतच असतो प्रश्न घेऊन. हा एक म्हणजे विद्यार्थ्यांसाठी म्हणजे खास म्हणून काळजी असावी म्हणून आज त्यांना एक लेटर दिलाय मी की विद्या मंदिर मार्ग, ओमनगर एरिया, 100 फीट, तिथे शाळा आहे, मंदिर आहे, त्याच्यामुळे मुलांची ये जा खूप असते आणि बऱ्याच वेळा तिथे मुलांना दुखापत झाली आहे. एवढ्या स्पीडनी गाड्या आणतात तिथून. आधी तर म्हणजे शाळांच्या बस तिथून जात नव्हत्या, पण आता शाळेच्या बसेस सुद्धा जातात. त्याच्यामुळे खूप मुलांना आणि पालकांच्या भरपूर कंप्लेंट आहे की इथे गाड्यांचा स्पीड हा कमी व्हायला पाहिजे. आता स्पीड ब्रेकर तर लावू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काहीतरी ॲटलिस्ट महानगरपालिकेने थांबे तरी लावायला, म्हणजे फलक लावायला पाहिजे की इथे म्हणजे चित्रांसकट की इथे पुढे शाळा आहे, वाहने हळू चालवा. त्याच्यामुळे आणि प्रत्येकाचं लक्ष तिकडे जायला पाहिजे की जेणेकरून गाडी चालवणारा आपली गाडीचा वेग कमी करेल. त्यासाठी आम्ही आज त्यांना एक पत्र दिलं आहे. तसेच हे पत्र सगळे आमचे श्रेष्ठी होते, Narayan Mankar sir, Nitin Raut sir, Uma Patil sir, Bharat Gupta sir व आपल्या ज्या मॅडम आहेत संगीता मॅडम व मुठे सर उपायुक्त, त्यांना आम्ही हे पत्र दिलेलं आहे आणि यावर त्वरित कारवाई करावी यासाठी चर्चा सुद्धा झाली.
मॅडम, तुम्ही आज काय प्रश्न घेऊन आलेले?
आज मी आमच्या आनंदनगरमधले मी गटाराची समस्या आहेत. कारण कसं 28 वर्ष झाले ते मी तिथे म्हणजे गटारा त्या केल्या होत्या, त्याची डागडुजी होत नाही, त्यांचे मल म्हणजे जे घाण असते ती काढली जात नाही. त्यामुळे पहिल्याच पावसात आमचं आनंदनगर पूर्ण डुबून गेलं होतं. त्यामुळे लोकांनी सगळ्यांनी समस्या मांडल्या की काय झालं मॅडम, पहिल्याच पावसात जर आमच्या दुकानात एवढं पाणी शिरलं तर अजून पावसाळा कुठे लांब आहे, तर आमचं हे नुकसान होणारं कोण भरून देणार? मग म्हटलं काही घाबरू नका, आपण एक अर्ज देऊया. आणि तो आज अर्ज मी तिकडे दिला आहे. जे आपल्या उपायुक्त होते मुठे साहेब आणि आपल्या सहायुक्त संगीता मॅडम यांच्याकडे आम्ही तो अर्ज दिलाय. तशी दुसरी समस्या म्हणजे आमचं आनंदनगर पूर्ण गायीने भरलेलं असतं. आत्ताच एक महिन्यापूर्वी एका माणसाला पोटात शिंग मारली तिने, आणि माझेच मिस्टर जात असताना त्यांना पण एक शिंग लावलं. तर हे लोकांचे वारंवार कंप्लीट येतात, पण त्यांची ते गाईवाल्यांचे कुठलाही पत्ता लागत नाही, कोणी काही त्याच्यावर कारवाई करत नाही. त्याच्याबद्दल पण मी आज आयुक्त साहेबांना एक लेटर दिले आहे की त्या गायींचा बंदोबस्त लवकरात लवकर करणार, कारण सिनियर सिटीजन जर पडला, मागेच एक माणूस असा होता, त्याला शिंग मारले, तो मरून गेला. तर आमच्या राऊत साहेबांनी त्यांच्या बिचाऱ्यांनी खर्च केला, त्यांना औषध पाणी केलं, पण त्यांची परिस्थिती खराब होती, शेवटी त्याच्यातून ते उठलेच नाहीये. तर त्या गायीचा कुठे कुठे बंदोबस्त व्हावा ही मनापासून इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही लेटर दिलं आहे. आता पुढील कारवाई साहेब करतील ही अपेक्षा. Thank you.
Madam, तुम्ही कोणते प्रश्न घेऊन आज आलेले?
मी केटी विलेजमध्ये राहते आणि तिथेच अष्टविनायक लेन येथे अष्टविनायक गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये 2 वर्षापासून जुनी मोठी मोठी खेळणी बिल्डिंगच्या मागे टाकले आहेत, ते उचलण्यासाठी मी लेटर दिलेलं आहे, पण अजून ती उचलली गेलेली नाही आहेत. आणि तसेच पावसाळ्यापूर्वी ज्या झाडांच्या फांद्या कापल्या जातात, त्या फांद्या एवढ्या वाढल्यात की जे लाईटीचे खांब आहेत त्याचा प्रकाश खाली येत नाही, सगळीकडे अंधार वाटतो. म्हणून त्या झाडांच्या फांद्या कापण्यासाठी मी सहाय्यक आयुक्त संगीता घाडीगावकर आणि उपायुक्त मोठे साहेब यांच्याशी चर्चा केली. त्यांना माझे प्रश्न सांगितले आणि ते म्हणाले आम्ही कामं करून घेतो.
भाजी मार्केट ह्या परिसरात देखील काही प्रश्न आहेत, त्यासाठी शुक्लाजी आणि पुरोहितजी दोघे आलेले, त्यांनी काय सांगितलं ते पण ऐकूया.
आज आम्ही फेरीवाल्यांच्या तमाम काय प्रश्न होता ते सरांना आमचे माजी महापौर श्री मानकर साहेब, श्री गुप्ता साहेब आणि परिमंडलचे उपायुक्त मुठे साहेबांच्या समोर आपलं जे काय समस्या होत्या सगळ्या मांडलं आहे आणि सरांनी बोला लवकरात लवकर सगळ्या समस्यांच्या काय एक निराकरण करून देणार आहेत.
तुम्ही काय प्रश्न घेऊन आलेले?
आमचा एक प्रश्न हेच होते, फेरीवाल्यांचे जे अडचणी जे आज महापालिकेत मिटिंग होती ते आणली होती. आता मानकर साहेब होते, आपले अजित मोठे साहेब होते, त्यांना सर्व विषय कळवलेला आहे आणि लवकरात लवकर महापालिकेकडून कारवाई कशी होणार ती अशी आमची अपेक्षा आहे.
तर सर्व माजी नगरसेविका मॅडम ह्यांनी ह्या ठिकाणी येऊन सगळे लेटर दिलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आमच्या परिसरातील जे काही कामं प्रलंबित आहेत, आता अजून पावसाला फक्त सुरुवात झालेली आहे, पावसाळा अजून भरपूर बाकी आहे, त्यामुळे तसेच काही ठिकाणी शाळा आणि मंदिर आहेत त्यांच्या समोरून गाड्या भरधाव वेगाने जातात, म्हणून माया टीचरने देखील पत्र दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की तिकडे स्पीड ब्रेकर नको, परंतु कमीत कमी शाळा कॉलेजची फलक तरी लावावीत, जेणेकरून वाहन चालकांना थोडंसं स्लो चालवता येईल आणि होणारे ॲक्सिडेंट वगैरे वाचतील. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.